awazkasmadecha. Baglan तालुक्यातील हरणबारी तळवाडे भामेर या 27 किलोमीटरच्या एक्सप्रेस कालव्याचं काम गेल्या 45 वर्षापासून अपूर्ण असल्यानं शेती सिंचन तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला. कालव्याचं काम पूर्ण व्हावे या मागणीसाठी तळवाडे भामेर परिसरातील शेकडो ग्रामस्थांनी आमरण उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. महिलांनाही आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. उलट कालव्यासाठी मंजूर निधीमध्येही गैरव्यवहार केला, त्यामुळे कालव्याचं काम अपूर्ण राहिल्याचा आरोप आंदोलकांनी केला. काम पूर्ण न झाल्यानं शेती नापिकी होऊन शेतकऱ्यांना रोजगारासाठी भटकंती करावी लागतीये. कालव्याच्या कामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केलाय.
आमचा जलसिंचनाचा प्रश्न. जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे.
आणि शेतकरी सगळे बंधू इथे आज अमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि इथे एकच कारण आहे की तळवाडे भामेर ह्या धरणात पाणी पडावं आणि ते आम्हाला शेतीसाठी उपयोगी यावं, आमच्या पुढील पिढ्याही ह्या पाण्याचा उपभोग घ्यावा, एवढी एकच विनंती आहे.
आज आम्ही तळवाडे गावचे शेतकरी व ग्रामस्थ मंडळी आज उपोषणाला बसलेलो आहे शासनाच्या विरोधात. शासनाचे वारंवार निवेदन आणि सगळ्या तक्रारी सांगून सुद्धा शासनाने इथं लक्ष दिलेलं नाही. आज आम्हाला शासनाने ही वेळ आणायला नको पाहिजे होती. आज आम्ही 25 वर्षापासून पाण्यासाठी वंचित आहोत. आमच्या गावाला 5-7 वर्षापासून पाणी पिण्यासाठी सुद्धा नाही. आमचे इतके हाल होत आहेत. आम्ही शासनाकडे एकच विनंती करतोय, आम्हाला बाकी काही गोष्टी नाही दिल्या चालेल, पण आम्हाला पिण्यासाठी व शेतीसाठी सिंचन उपलब्ध करून द्यावा. आज आमच्या तळवाडे धरणात पाणी पडल्याशिवाय आम्ही इथं हे उपोषण सोडणार नाही आहोत. तरी शासनाने जो पोत हा निर्णय पटकन मार्ग काढत नाही तो पोत आम्ही अन्न त्याग आणि पाणी सगळं सोडून इथं बसलेलो आहे. ते आमचं उद्या काही झालं ते आज शासन जबाबदार राहील याला.
45 वर्षाचा इतिहास या पाटाच्या संदर्भातला आणि या धरणाच्या संदर्भातला आहे. हरणबारी धरणावरून कटगड बंधाऱ्यापासून तर आमचा तळवाडे भामेर गावापर्यंत हा एक्सप्रेस कॅनॉल, नाव नुसतं एक्सप्रेस आहे त्याला, परंतु तो पूर्ण ऑर्डिनरी झालेला आहे. तो ठिकठिकाणी त्याची गळती आहे.
आणि ज्या काही मोऱ्या वगैरे बांधल्या गेल्या, शासनाने निधी पुरवलेला आहे, पुरवलेला असं काही नाही, परंतु त्या शासनाचा निधीचा सर्व अपव्यय झाला. ठेकेदारांकडून बोगस कामं केली गेली आणि ती आत्ता काही 2 वर्षापूर्वी ज्या काही मोऱ्या वगैरे यांची जी कामं झालेली अतिशय बोगस पद्धतीने, म्हणजे तुम्ही जर आज त्या पाटावर गेले आणि ते जर बघितलं तर ती बांधकामं आजच खराब झालेली आहे. तर तो पाट कसा चालणार आहे? म्हणून त्या पाटाचं काम सुरळीत झालं पाहिजे आणि या तळवाडे भामेर धरणात पूर्ण क्षमतेने पाणी आलं पाहिजे. दुसरं, आमच्या गावात धरणामध्ये जलजीवन योजनेअंतर्गत ज्या विहिरी झाल्या त्या धरणात पाणी पडण्याच्या अगोदर राजकीय दबाव तंत्र वापरून आणि पोलीस बळ दाखवून त्या विहिरी खोदल्या गेल्या. त्या विहिरी खोदताना ज्या गावासाठी ते पाणी नेलं त्या गावाची दिशा खालच्या बाजूला असताना वरच्या बाजूने म्हणजे आमचा भूमिगत जलसाठा चोरून नेला या लोकांनी आणि आमच्या गावाचं जे बागायत क्षेत्र होतं ते धोक्यात आलं. प्रामुख्याने मागणी आहे की आमच्या या धरणात पाणी पडावं असं मी आपणाद्वारे शासनाला, प्रशासनाला नमूद करू इच्छितो.